नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेती संकल्प या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे ना लोणीच्या शेळी आणि मेंढी बाजारात आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर आजच्या बाजारात कोणत्या जाती शेळ्या आलेल्या आहे आणि काय किमती आणि कमी जादा करून किती किमती होतील त्यांच्या, या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आपण असेच व्हिडिओ दर बुधवारी घेऊन येत असतो. तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करू. भाऊ, काय किमती सांगितल्या यांच्या?
ही गावरान आहे, जे सांगायला 14,000 रुपये.
14,000.
हा, होईल ना कमी.
काही कमी जादा करून किती होईल मग? किती होईल तरी?
12ला मागत आहे तिला.
12 मागत आहे.
हो.
यांच्या काय सांगितलं मग?
ही काठेवाडी, हिचे 22,000 रुपये.
22.
हो.
शेवट काय मग याची द्यायची घ्यायची?
19ला मागते तिला.
19. हिचा?
ती बी काठेवाडी, कच्ची कच कच जाते.
या गाभणी का खाट आहे?
हो, गाभण आहे.
गाभणी. किती महिन्याचं असेल साधारण?
तिला महिनाभर टाइम आहे.
या पुढच्या पण काठेवाडी का?
हा, काठेवाडी सगळं.
यांच्या पण काय सांगता मग?
तिचं 31,000 आहे सांगायला, तिचं 32,000 आहे. तिचं 25,000 आहे.
म्हणजे प्रत्येक बाजार करतात का तुम्ही?
हो, प्रत्येक बाजार.
शेतकरी का व्यापारी आपण? व्यापारी.
व्यापारी.
व्यापारी. पाहू शकतात मित्रांनो, असे यांच्या शाळा आहे. भाऊ ना मोबाईल नंबर सांगा बरं.
8686797171.
भाऊ, काय किंमत सांगता याची?
हिची सांगायला आम्ही 17,500 रुपये सांगतोय.
दे घ्यायची किती मग शेवट?
दे घ्यायचे 15,500-16,000 रुपये.
खाटी का गाभणी?
गाभणी.
गाभणी. किती महिने साधारण?
ती आता 8-4 दिवसात खालीच होणार नाही.
हा का? वय काय असेल तिचं?
ती काय तिसऱ्या झोपीची.
तिसऱ्या झोपेची आहे का? भाऊ, मोबाईल नंबर सांगा बरं आपण.
8796389036.
भेटून जाईल ना शेतकऱ्यांना कमी जादा करू?
हो, भेटून जाते मग.
भाऊ, काय किमती सांगितल्या यांच्या?
भाऊ, हिचे 9,000 सांगितले आणि हिचे 15,000 सांगितले.
ही गाभण आहे का?
हा, ही गाभण आहे आणि काठी म्हणून.
हा, ठीक आहे.
हा,
पाठी हिचे काही कमी जादा
करू ना, व्यवहार आले करू कमी जास्त.
7 पर्यंत बसेल की जरी?
नाही नाही, एवढी काय नाही, माल पाहू ना काय.
नाही, एवढं नाही. हिचे किती?
हिचे 15,000.
ही 12 पर्यंत होईल का नाही?
नाही, घ्यायला जायला आले करू ना मग.
मोबाईल नंबर सांगा बरं
घ्या ना, 9021664735.
आपण. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी, शेतकरी.
हो.
काय किमती
त्यांचे आता 6-6 हजार रुपये सांगितले.
आहे? याचे 6, याचे
हा, हा एक विकला आहे आणि एक आता बाकी आहे, ते 5.5 सांगितले.
पांढऱ्याचे किती?
पांढऱ्याचे 7,000.
काही कमी जादा याच्यात मग?
होईल ना, कमी जादा होईल ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
8767 114258.
मग कोण कोणते बाजार करता तुम्ही?
आम्ही येवला अंदरसूल, लोणी, कोपरगाव.
धन्यवाद. किमती काय सांगताय यांच्या?
शेळीची किंमत सांगते 18,000.
हिचे का?
हिची
हिचे 18, हिचे 11. ही गाभण आहे खाटी?
हिच्या खाली बकरू आहे.
कोणते?
हे काय इथं बकरू आहे.
हा, एक बकरू का? पाट एक बोकुड आहे ते? पाट आहे का?
पाट आहे.
आणि ही खाटी का? काय किमती सांगताय भाऊ यांचे मग?
त्यांचे 20,000.
20,000 दोन्हींचे पण का?
हा.
पाटी का?
हा.
गाभण आहे खाटे ते?
2-2 महिन्याचे का पण.
2-2 महिने. कुठून आले भाऊ आता आपण?
टाकळे भानूर.
टाकळे. मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या 73 85 22 68 33.
हा. भाऊ याच्यात काही कमी जादा होईल का मग? 18 पर्यंत होईल का?
हा, 17-18 हजार पर्यंत द्यायचे आहे.
काय बकरांची किंमत काय सांगताय?
4000.
हा?
4000.
4000 नाही.
हा.
हे बोकड किती आणि पाटी किती याच्यात?
पाठीचे चारी बी.
चारी पण पाटी का?
हा.
शेवट किती मग? 3000 होईल का शेवट?
काय पाट?
हा.
3500.
3.5 का? हे आपले बिटल दिसतंय थोडे.
बिटल आहे बिटल.
हा का?
हा.
शेतकरी ना पण?
हा, मेंढ्यावाले.
हा हा. काय किंमत सांगितली आहे शेळीची?
11.5.
11.5. खाटी का गाभण आहे आपली?
दामन आहे 2 महिन्याची.
2 महिन्याची का? गावरानच दिसते शेळी.
हा.
गावरान शेळी.
ही हा प्युअर गावरान.
हा. शेवट काही कमी जादा मग याच्यात?
कमी जादा करू ना मग.
9 पर्यंत होईल का नाही?
हा, 9.5.
9.5 का?
हा, फायनल 9.5.
फायनल का? मोबाईल नंबर सांगा बरं.
फायनल 9.5. 99 21 77 1346.
हा. घरचीच शेळी की?
हो, घरची.
सांग, काय किमती सांगते यांच्या मग?
सांगायला 3.5 नाही भाऊ, पाठी साऱ्या.
पाटी का?
हो.
किती न जातात?
हा,
किती टोटल किती?
आता सकाळ 10 आहे, सकाळी 20-25 होते, दिले ते आपण सारे.
हा. याच्यात
यांना दोन दिले 7,000ला. आता समोर विचारा यांना. सांग एक मिनिट.
मोबाईल नंबर सांगा बरं.
7741062739.
कोण कोणते बाजार करता भाऊ?
आपण सर्व बाजार करतो.
सगळे आठवड्याचे.
हो हो.
चालेल. काय किमती सांगितल्या यांच्या?
म्हणजे 7,000.
7,000 नाही. किती न घ्या ते?
हे या 7 हे पाठी त्या 3 तिकडे या 2 बाजूला आहे.
हा. हे पाटी का?
हा,
गाभण आहे खाटे?
खाट्या बाजू
खाट्या का? लागवडी योग्य बा.
लागवड योग्य.
कोण कोणते बाजार करता तुम्ही साधारण?
आम्ही हे लोणी घोडेगाव बस दोन बाजार.
हा, दोन्ही व्यापारिक शेतकरी आपण?
शेतकरी घरी आमच्या मेंढ्या.
घरचे शाळे. मोबाईल नंबर सांगा.
9511 810705.
हा. काय किमती सांगितल्या मामा या बोकड्यांचे?
8.5.
8.5 नाही?
हो.
7 नाही होणार नाही का मग?
सातने होणार की मेळात आल्यावर नाही.
होणार. किती जाते? 4 5 5.
पाच येते, पाच.
हा. घरचेच आहे का?
हा, घरचे.
मग कोणते बाजार करता तुम्ही साधारण?
कुठले बे?
हा हा
भरपूर करतो आम्ही.
मोबाईल नंबर सांगा मामा.
9960973530.
पाहू शकतात मित्रांनो, असे क्वालिटीदार बोकडे. हे आपले काठेवाडी दिसताय थोडे.
हा.
बाबा, काय किमती सांगताय बोकडांच्या?
याचं सांगितलं 25,000.
एकाचे का?
हा.
आदत आहे का दात केलेली?
दोन दाते.
दोन दात आहे का?
हा.
घरचेच आहे ना?
हा, घरचेच आहेत.
हे कोणत्या जातीचे?
एक आहे गावठी आणि एक आहे काठेवाडी.
काठेवाडी कोणतं आहे?
हा, तांबडा.
तांबडा काठेवाडी.
हा.
काही कमी जादा मग?
हा, होईल ना.
बाबा, मग कोण कोणते बाजार करता तर तुम्ही?
चाकणला जातो, लोणीला येतो, याला साकूरला जातो.
पाहू शकतात मित्रांनो, अशा प्रकारचे बोकडे. काय किमती सांगितले यांच्या मग?
यांच्या 17,000 दोन्हीच्या.
दोन्हीचे का?
हा.
गाभण आहे, खाटी आहे तांबडी?
गाभणी.
गाभण आहे. आणि ती पांढरी?
ती पण गाभणी.
वय काय असेल साधारण यांचं?
साधारण हिचं वय आता सरासरी 2, 3, 3.5, 4 वर्षाची.
ही का? आणि
हा, ही 2.5-3 वर्षाची.
कोण कोणते बाजार करता तुम्ही मग?
बाजार आम्ही साकूर, लोणी, चाकण.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी. घरी किती शेळ्या आहे आता मग?
घरी शेळ्या 10 शेळ्या, मेंढी आपल्या.
हा का? मोबाईल नंबर सांगा.
7522925012.
बाजार कसा आहे मग, घेण्यासारखा आहे की नाही आजचं?
हाय घेण्यासारखा, त्याला काही बाजार आहे, अलीकडं पलीकडे नगर बसले हो, चालूच राहते.
थोडे. काय किमती सांगितल्या भाऊ यांच्या भाऊ?
यांचे 15,000 सांगितलं.
15. खाट्या आहे, गाबणी?
गाब नाही, गाब नाही.
गाबणी आहे का?
हा.
किती महिने आहेत साधारण?
हे जाणायला आहे काही काही 8 दिवसावर आहे, काही एक जाणायला आहे आता.
काही जणायला ना?
हा, हे जाणायला आहे, मांडीवर आहे आता.
वय काय असेल साधारण वय काय असेल?
हा? या दोन दोन झोपायचे आता, तिसऱ्यांदा गाब नाहीत.
कुठून आले भाऊ आता तुम्ही?
हा.
कुठून आले?
आम्ही नेवास फाटा.
व्यवस्थित. कोण कोणते बाजार करता मग?
आम्ही लोणी, घोडेगाव, पाथर्डी, शेवगाव.
हा. म्हणजे व्यापारी बुवा.
गंगापूर. हो, व्यापारी, खरेदी विक्री आहे आपले.
मोबाईल नंबर सांगा बरं मग.
7420858235.
भाऊ, काय किमती सांगितल्या यांच्या?
काय 9,000.
हे पाटींचे लहान आहे बोकडे का? हे दोन्हीचे 13 आणि हे मोठ्यांचे? दोन्हीचे का? चालेल. शेतकरी की व्यापारी आपण? शेतकरी. कोण कोणते बाजार करता मग? बाजार कोण कोणते? एवढाच काय? मोबाईल नंबर सांगा बरं.
9850807290.
चालेल भाऊ, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे लोणीचा बाजार आहे. पाहू शकतो.
अशा प्रकारच्या दावणी वगैरे लावलेली राहते इथं. काय किमती सांगितल्या यांच्या?
6,000चे, काही 5,000चे, काही 7,000चे.
बोकडे किती याच्यात?
हे जे बोकडे असन, पाच बोकडे आहेत, तीन पाटी आहे.
हा का? कोण कोणते बाजार करता मग?
लोणी, घोडेगाव, राहुरी, चाकण, बोडत,
हा.
मुंबई.
साईखेडा.
म्हणजे व्यापारी बा आपण.
व्यापारी.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8080887099.
सांगा. काय किमती सांगितल्या यांच्या?
यांचे 6,000 नाही सांगितले. कोठे जातीचे बकरे आहे.
कोट जातीचे.
हा, सगळे जातचे बकरे भेटणार आपल्याकडे.
पाटी का बोकडे काय?
पाटी बोकडे सगळे, तोतापरी, कोठा.
हा.
विठ्ठल.
बाजार कोण कोण करतो?
आम्ही बडोदचा करतो, घोडेगावचा करतो, मालेगाव.
मोबाईल नंबर सांगा.
7776920988.
काय किमती सांगितल्या मामा यांचे?
दोन्हीचे 10-10 हजार, 20,000.
10,000, 20,000. खाटे का गाबणी?
हे गाभ नाही दोन्ही.
गाबणी का दोन्ही? 18 पर्यंत होईन का दोन्हींचे मग?
हा, होईल ना, समोर आले होऊन जाईल.
होईन का? मोबाईल नंबर सांगा बरं.
98 500 19 600.
घरच्याच आहे का?
हा, घरच्या आहे.
धन्यवाद. काय किंमत सांगितली भाऊ या शेळीची?
9,000 रुपये.
9,000. खाटी का गाभण आहे?
गाभण आहे, गाभण.
वय काय असेल साधारण?
वय तरी 1.5 एक वर्षाचे असेल.
7,000 पर्यंत होईन का नाही?
देऊन टाकू आल्यावर कमी जास्त होईल.
हा का? घरचीच आहे ना?
घरची.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9623940553.
चालेल. कोण कोणते बाजार करतात?
आज एकच बाजार.
एकच का? हो, चालेल, धन्यवाद.